जय जवान जय किसान भाऊ. कशा सगळे बरे आहेत ना? मी आता शेतात आलो आहे. हरभऱ्याला पाणी लावलं, बघून घ्या. हरभऱ्याला पाणी लावलं राजू, नुसतं हे चाललं निसता काय म्हणते त्याले, फ्यूजच जाते डीपीवरचा निसता फ्यूज जाते, मॅट झालो. असा हरभरा आहे आपला वावरातला भाऊ. कसं आहे पाहून घ्या. हे पाणी लावलं. कुठून बोलवता तुम्ही? नक्की कमेंट करता बरं. मित्र हो मित्र हो मित्र हो बाबा, सपोर्ट करा मले. तुम्ही सपोर्ट नाही करत, काही नाही करत राजे हो. कधी कधी असं वाटते या माय बिन मला सपोर्ट कोण नाही करत बा तुम्ही. हा, आणि माय म्हणणं एकच आहे, कुठून कुठून बोलता तुम्ही बाबा, सांग ना. मी विदर्भातला पोट्टा आहे. मी विदर्भातला पोट्टा, अमरावती जिल्ह्यातला चांदूरबाजार तालुका आहे, दिलासूर आपलं गाव आहे, तिथून बोलतो मी. तुम्ही कुठून कुठून बोलता भाऊ? हो शेतकरी भावांनो, शेतकरीच असान का तुम्ही माझ्यासारखे? नोकरीवर आले असान बा तुम्ही, है नाही काय? बरोबर नाही का? हे पा पिंकर पाणी घेतलं, विकत घेतलं, आपल्या वावरातलं नाही होय, पाणी विकत घेतलं भाऊ, दुसरा जोडून घेतलं विकत दोन हजार रुपयात, दोन एकरासाठी हजार रुपये एकर. धुवारला धुवारला दिसून राहिला याच्यात. आता क्लिअर दिसून राहिलं असेल ना? आता क्लिअर दिसून राहिलं ना भाऊ? मग अशी धुवार धुवार दिसत होतो है ना भाऊ. शेतकरी असाल तर लाईक करायला विसरू नका बरं. सपोर्ट करा शेतकरी भावाला तुमच्या. राजो किती घंट्याची शिफ्ट झाली हे मला माहित नाही या माय बी.
काही नाही, मालकाला फोन लावला होता आपण, त्याला सांगितलेलं बरं. आणि हे दुधी गल्ली माझ्या वावरात होती. हे दुधी नाही काय हे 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 दुधी, हे जे दुधी आहे ना, हे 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 मुली सत्यानाशी आहे. त्या मायाबीन पुऱ्या वावरात दुधी होती माया. बा हे दुधी मग जिंदगीचा सत्यानाश करून टाका नाही दुधी. आ मायची पुदी दुधी, हे दुधी भली हरामखोर आहे. हे पा दुधी. नीरज सुस, अरे वा, काय नीरज जाय साये, अरे वा म्हणता गरीबाले हसता राजे हो तुम्ही, शेतकऱ्याले हसता राजे हो. नीरज दादा शेतकऱ्याला हसता तुम्ही. हे तणकट, हे तुमच्याकडे तणकट काय म्हणते, या तणकटाले भलं थोंबेला राजू. हे पा भलं थोंबेला हे तणकट पाहून घ्या. वावरात आहे मी डायरेक्ट. असं असं वातावरण, याला खतरनाक वातावरण आहे. वावरात वावरात आहे डायरेक्ट मी. ही दुधी फोकणीची गाणी लय वांदेल काम करू राहिली माई. ही दुधी गाणी हे पा बम दुधी आहे राजो. हरभराले तणनाशकचा फवारा गिवारा आहे का कोणचा का बा मारा म्हणजे दुधी गिधी मरण असं काही आहे का फवारा? आ का हो? ओ दादा, माय शेतकरी दादा हाय का हो फवारा असा दूध हरभरा माराले तणकटाचा सांगा बरं. राजा दुधीला निघाली माझ्या वावरात. अमोरा मारू अमोरा, विष्णू दादा अमोरा मारू. अमोरानं काय काय मरते हो? अमोरानं काय काय मरते? हे पा हे दुधी, हे पा हे दुधी आहे ना, हे सायच्या मले म्हणे एक जण बाया लाव म्हणे. मी म्हटलं तुम्ही सांगा मले राजू बाया कायले कायले लावता हो? मजूर कुठं कुठं लावा? मी म्हटलं भाऊ मी आणि माझी माई उपळापळ करतो म्हटलं, काही मजूर लावले पुरत नाही म्हटलं भाऊ. ठीक आहे ठीक आहे, अमोरा मारू अमोरा. विष्णू दादा अमोरा मारतो. त्यानं काय काय मरते दादा विष्णू दादा? अमोरानं काय काय मरते? हे भाई दुधी लय बेकार आहे राजू हे दुधी. हे बा पुरा सत्यानाश करून टाकला दुधीनं माया. विष्णू दादा हा दुधीनं सत्यानाश करून टाकला हो विष्णू दादा, काय सांगू तुम्हाला. पा हे हा दुधीनं मॅट झालो. अजून ते तुमच्याकडे येले काय म्हणते हो शेरण्या, ह्या शेरण्या बोला त्रास देऊन राहिला मला. हे पा ह्या शेरण्या शेरण्या हाय शेरण्या मला त्रास देते मला राजू. सगळंच गवत मरते का ते ना? ठीक आहे, आता अमोरा सांगतो दादा, तुम्ही म्हणता ना तसंच करतो. अमोरा आणतो दादा. विष्णू दादा, विष्णू सूर्यवंशी, विष्णू सूर्यवंशी दादा, आता अमोरा आणतो, तुमच्या मनाप्रमाणेच करतो. सगळं गवत मर गवत मरते ना सगळं, तेच आणतो आता दादा. तुम्ही म्हणता तसंच करतो आता मी, कारण की मी मॅट झालो बायले पैसे देऊ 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 देऊ. राजो खाची सोय नाही लागत माणसाले, काय सांगू तुम्हाला मी, खाची सोय नाही लागत. आ आणि लोकायले असं वाटतं त्या मायबीन शेतकऱ्याचं असं आहे तसं आहे. शेतकऱ्याचं तसं नाही आहे. शेतकरी मेला तर त्या तोंडात पाणी टाकायला कोण नाही येत, बरोबर नाही काय दादा? नवीन असाल दादा, विष्णू दादा, चॅनल सबस्क्राईब करता बरं. हा, बेल आयकॉन दाबजा, घंटी, म्हणजे कसं मी व्हिडिओ टाकतो ना, म्हणजे मी लाईव्ह येतो ना, तर म्हणजे तुमच्या संग बोलता येते मला. आपण सगळं दाखवतो दादा. आप आपलं वावर पाहून घे दादा, हे हे वावर आहे आपलं, लागवण नाही केलं. ठीक आहे दादा, ठीक आहे दादा. फवारणी करणे अगोदर एकदा दुकानदाराशी संपर्क करून घ्या अमोरा घेतल्यानं. हा ठीक आहे दादा, तुमचा धन्यवाद दादा. तुम्ही मी तुम्ही माझे मोठे भाऊ आहे दादा, तुम्ही सांगितलं मला खूप बरं वाटलं दादा. विष्णू विष्णू सूर्यवंशी दादा, खूप बरं वाटलं मला तुम्ही सांगला सांगितल्याबद्दल. दादा तुम्ही कुठून बोलता? विष्णू दादा तुम्ही कुठून बोलता? मी दादा अमरावती विदर्भातला दादा. मी विदर्भातून अमरावती, अमरावतीतून चांदूरबाजार आणि चांदूरबातून दिलालपूर. जास्त मोठं गाव नाही आपलं, थोडंसंच गाव आहे, दोनशे लोकांचं गाव आहे, दीड दोनशे लोकांचं. आठ घंटे सा हरभराले दादा किती घंट्याची शिफ्ट देऊ हो? हर हरभराले किती घंट्याची शिफ्ट देऊ? तुम्ही लातूरचे आहे का दादा? अरे वा, लातूरले माझे एक मित्र राहते दादा. मी पहिले पुण्याला काम करू ना, लातूरले माझे एक मित्र राहते. हा हाय, ग्वालियर भिंड पुराणा गाव सेक्टर तीनशे बारा. तुम्ही तर पुरीची पुरी राजा ॲड्रेसच लिहून टाकला तुमच्या नावानं. बापरे, गु- गुर्जर साहेब, भिंड पुराणा गाव सेक्टर तीनशे बारा. नमस्कार, हाय हाय. ग्वालियर भिंड पुराणा गाव सेक्टर तीनशे बारा, गुर्जर साहेब नमस्कार, हाय, नमस्कार. वावर गिवर असन बा तुमच्या घरी? माझ्या तर लागवणचं वावर आहे. तुमच्या घरी स- स- वावर असन ना, आहे नाही काय? कुठून बोलता तुम्ही? भिंड गाव गाव सेक्टर तीनशे बारा म्हणजे मी समजलो नाही गुर्जर साहेब, तुम्ही हाय कुठचे नेमके?
<laughs> हा ना विष्णू विष्णू दादा, बरोबर नाही का बापा? पुरं त्यांनी त्या दादानं का नाही काय केलं, गुर्जर साहेबांना काय केलं, पुरा पुरा ॲड्रेसच लिहून टाकला त्याच्या नावावर. म्हणजे त्यानं पुरच्या पुरा. हाय, सांगा तुम्हीच काय म्हणा बा. यह गांव है भाई. हाँ, अच्छा, यह गांव में रहते आप, तो अच्छी बात है सर. यह गांव में रहते आप. जिला कौन सा है आपका? जिला महाराष्ट्र में रहते हो या अदर राज्य में रहते हो आप? भाई, मेरा चैनल को सब्सक्राइब करना मत भूलना, ठीक है? बेल आइकन दबाना. मैं हर दिन लाइव आता हूँ. मैं आपका भाई हूँ, छोटा भाई हूँ, दोस्त हूँ, ठीक है? मुझे सपोर्ट करना, क्योंकि आपके सपोर्ट से मैं कुछ नहीं करूँ कर पाऊंगा. आपका सपोर्ट मुझे चाहिए. ग्वालियर में, ग्वालियर के रहती हो आप, ठीक है, ठीक है. तो आप मेरे चैनल को सब्सक्राइब किया आपने? जो लाल बटन का सब्सक्राइब का नाम का जो रहता है, वहाँ पे सब्सक्राइब किया आपने? सब्सक्राइब कर लीजिएगा भूलना, क्योंकि वहाँ पे एक लाइक का ऑप्शन रहता है, लाइक करना, ठीक है? जी जी, thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद ग्वालियर भाई, धन्यवाद. का गुर्जर, आप तो यार ब्रांड हो, पता है? आप ग्वालियर में रहते हो ना? Thank you भाई, thank you, thank you, thank you, thank you भाई. और लाइक भी करना भाई और लोगों को शेयर भी कर, करते रहो भाई. मैं खेती बाड़ी करता हूँ तो और क्या है कि मैं पढ़ाई गिढ़ाई मैंने की, किया है नहीं भाई. परिवार संभालता हूँ, अकेला परिवार संभालता हूँ भाई. और क्या है, मेरा भाई भी मर चुका है भाई. दो भाई थे हम, एक सॉरी, तीन भाई थे हम और एक भाई ने यहाँ सुसाइड कर लिया, एक भाई कैंसर से मर चुका है. उसका परिवार भी मुझे संभालना पड़ता है. सबको अकेले को संभालना पड़ता है, इसी कारण. और मेरे कोई दोस्त नहीं है, सिर्फ आप ही दोस्त हो, मेरे माँ बाप हो, आप ही मेरे भाई भाई बहन हो, आप ही सब कुछ हो. इसी कारण मैं लाइव आता हूँ और आपको शेयर बात करता हूँ मैं. जी गुर्जर जी जी, और आप तो एक ब्रांड हो यार. गुर्जर मतलब क्या होता है, पता है आपको? गुर्जर मतलब होता है हमारे, मतलब क्या होता है, एक पाटिल. हमारे यहाँ पे महाराष्ट्र में उसको पाटिल बोलते हैं, आ, उसको भाई बोलते हैं, उसको मतलब आ, उस डॉन बोलते हैं हमारे यहाँ पे गुजर. यार, आप एक ब्रांड हो, पता है गुजर भाई? आप ब्रांड हो एक. जी जी, करना करना करना. जी जी जी. दीनदयाल दीनदयाल जी नमस्कार. लाइक कर दिया आपने, thank you, thank you, thank you. आप हमारे भाई हो. मैं हर दिन लाइव आऊँगा और आप कमेंट करते रहिएगा. मैं आप मध्य प्रदेश के हो? अच्छा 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 अच्छा, आप मध्य प्रदेश के हो, हम महाराष्ट्र के हैं. अमरावती, कभी महाराष्ट्र आया आप? अमरावती में, विदर्भ में हमारा गांव चांदूर बाजार के पास दो किलोमीटर गांव है. आना आप दिलालपुर में, ठीक है? आपका छोटे भाई का गांव है वहाँ पे.
जी गुर्जर भाईचारा, क्योंकि गुर्जर में इतना प्रेम रहता है इस और ज़्यादा कुछ नहीं, बहुत प्रेम करते हैं, बहुत दयालु रहते हैं गुर्जर और दिल के बहुत साफ रहते हैं। इसी कारण मैंने बोला आपको, दिल के बहुत साफ रहते हो, उनको सच सच के अलावा कुछ झूठ नहीं, मतलब उनको झूठ पसंद नहीं है, सच पसंद है। और किसी को दिल दिया ना वो जान भी देते हैं। गुजर ऐसे रहते हैं, इसकी वजह से मैंने आपको बोला आप बहुत अच्छे हो गुजर भाई जी। आइएगा हमारे महाराष्ट्र में कभी, अमरावती में आए आप तो मुझे कॉल कीजिएगा, नंबर दे दूंगा आपको मैं, ठीक है। आ जाइए हमारे यहाँ पे, महाराष्ट्र में आए आप, अमरावती में आसपास या चांदूर बाजार के आसपास आए। भाई हम जात तो नहीं, हम तो इंसान की जात है, मैं जात वात तो जानता नहीं हूँ। दीनदयाल जी पहले आदमी हो आप, मुझे किसी ने जाति पूछी, मैं तो एक इंसान का जात का आदमी हूँ। जैसे आपने माँ के जैसे आपने माँ के पेट से जन्म लिया है वैसे मैंने लिया है। बस वो अब अब क्या बताऊँ मैं, मेरी जात कौन सी ये भी मुझे पता नहीं है। मुझे ये पता है सिर्फ कि मैंने एक इंसान के पेट से जन्म लिया है, इस जाति का हूँ मैं। आपने कौन से आपसे कौन आपने कौन से जगह से, मतलब कहाँ से जन्म लिया है आपने, एक इंसान से लिया या कोई जानवर से लिया, के पेट से जन्म लिया है, आप बताइए मुझे। मैंने एक इंसान के पेट से जन्म लिया है, एक औरत थी वो, उससे ज, इससे उसके पेट से जन्म लिया है। तो मुझे कुछ पता नहीं है जाति वाति क्या है, कुछ मुझे समझ में आता। आपको पता हो आप कौन सी जाति को? मैंने एक इंसान के पेट से जन्म लिया है, तभी मैं पैदा हुआ हूँ। हाँ जी जी जी, जय जवान जय किसान जय भारत जय हिंद। जी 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 गुजर भाई, आपकी बातें बहुत अच्छी लगी मुझे, पर दीनदयाल जी बोल रहे कि आप किसी जाति के हो। एक आदमी ने ऐसा बोला, दीनदयाल जी क्या बोलूँ मैं उनको, कलेर गुजर भाई दीनदयाल जी को क्या बोलूँ मैं, बताइए मुझे। वो बोल रहे कि आप कौन से जाति को बोल रहे हैं ना वो। मैं तो भाई जात तो कोई मानता नहीं हूँ, मैंने एक एक औरत के पेट से जन्म लिया है, तो मेरी जात कौन सी है आप बताओ मुझे यार, मुझे तो पता नहीं है। आप आप बताओ मुझे मैं कौन सी जाति का हूँ, क्योंकि मैं एक इंसान के पेट से जन्म लिया ना, तो इंसान के पेट से जन्म लेने के बाद तो मैं कौन से जात का हूँ ये भी बता दीजिए आप दीनदयाल जी। गुजर भाई क्या बोलूँ मैं उनको?
रहते हैं, देखिएगा, अभी भी लाइन आई है यहाँ पे. जी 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 दीनदयाल जी. जी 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 दिन जी जी गुजर भाई, जाइए जाइए जाइए. जी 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 जी. मैंने ये बोला है. जी जी जी. मैंने उनको ये बोला है गुजर भाई कि आपने भी एक किसी किसी इंसान के पेट से जन्म लिया है ना, मैंने भी लिया है, तो फिर आप कौन सी जाति के हुए, मैं कौन सी जाति का हुआ हूँ? वो माफ़ कीजिएगा, मैं आपका छोटा भाई भाई हूँ और छोटे से गलती होती है, पर क्या है कि किसी को किसी की जात नहीं पूछनी चाहिए, क्योंकि रिश्ता तो दिल से बनना चाहिए, जात से नहीं बनना चाहिए. जात जात किसने बनाई है? लोगों ने बनाई है ना. तो लोगों के लोगों ने बनाई हुई चीज़ क्यों हम क्यों भाई बांटे, क्यों बोले? हम तो इंसान हैं. आपको परमेश्वर के पास जाना पड़ता है, आपको भी जल आपको भी जलाते हैं, आपको भी ज़मीन में दफा दफनाते हैं, है नहीं क्या? ये जात वात कोई काम की चीज़ नहीं होती. इससे क्या होता है कि जात वात जात से क्या होता है, नफरत पैदा होती है. यार, भाईचारे से रहो, दिल से रहो यार, प्यार करो एक दूसरे से. एक दूसरे से जो मुसीबत में उसको दौड़ के उसको दौड़ के उसके पास जाओ यार और अच्छी तरह से बात करो. इसको इंसानियत कहते हैं और इसको प्यार कहते हैं. जात से कुछ लेना देना नहीं है. दीनदयाल जी, क्षमा कर दी दीनदयाल जी, मैंने आपको गलत बोला तो मुझे माफ़ कर दीजिएगा. आपका एक छोटा भाई समझकर, आपका छोटा बेटा समझकर मुझे माफ़ कर दीजिएगा आप. ये बहुत यहाँ पे मेरे खेत में बहुत दूधी निकल रही है. जी जी जी. छोटा मुंह बड़ी बात की मैंने आपसे, मुझे माफ़ कर दीजिएगा, ठीक है? मैं आपका छोटा बेटा हूँ, छोटा भाई हूँ, इसी कारण मुझे माफ़ कर दीजिएगा. मैं तो नादान हूँ, मुझे समझ में नहीं आता, अनपढ़ गवार हूँ. पर क्या है कि मुझे परिस्थिति ने मुझे इतना सिखाया, इतना मेरे पास डिग्री पड़ चुकी है परिस्थिति की, मुझे परिस्थिति ने इतना सिखाया मुझे, इसी कारण. जी जी दीनदयाल जी, आपने भी ऐसा कुछ गलत नहीं बोला है. ये जो मेरे खेत में क्या होती है, ये जो घास ज़्यादा निकलती है दूधी की दूधी की आपने दूधी, आपकी इधर दूधी को क्या बोलते हैं? इस घास को क्या बोलते हैं आपके इधर? इस घास को क्या बोलते हैं आपके इधर? इस घास को इस घास को क्या बोलते हैं आपके इधर? बता दीजिएगा मुझे, इस घास को क्या बोलते हैं आपके इधर? हमारे इधर तो इसको दूधी बोलते हैं और बहुत कुछ बोलते हैं इसमें इसमें।
देखो, बघा काम. भरली दुधी आली आहे शेतामध्ये, खूपच झालेली आहे. काय करा बा, काही समजून नाही राहिलं ह्या दुधीचं. नुसती मॅट करून टाकली या दुधी आणि पुदीना. ती मायचा झाला, या दुधीनं तर मॅट झाला माणूस. नवीन असाल दादा, चॅनल सबस्क्राईब करा हो, सपोर्ट करा मले. तुमचा सपोर्ट पाहिजे दादा, तुमच्याशिवाय कोणी नाही मले. दादा, मी विदर्भातला पोट्टा, अमरावती जिल्ह्यातला राहतो. गाव माय झाटभर दिलालपूर. गाव माय आहे झाडभर. त्या कारणामुळं झाडभर गावातला पहिला व्यक् पोट्टा आहे मी. चॅनल ओपन केलं यूट्यूबचं, परिवार एकटा सांभाळतो दादा. सपोर्ट करा, तुमचा सपोर्ट लय मोलाचा आहे हो दादा. तुमच्या भावाले सपोर्ट करा, तुमच्या लायना भावाले सपोर्ट करा, तुमच्या छोट्या मित्राला सपोर्ट करा. तुम्ही सपोर्ट करा तर कोण नाही कोण करणार मग सपोर्ट? तुम्ही तुमचीच माय माय बाबा, तुम्हीच माय भाऊ बंधा. समजलं काय दादा? मला सपोर्ट करा तुम्ही. तुम्हीच माय माय बाई माय बहीण आहे आणि तुम्हीच माये मा बाप आहे. जी, thank you, thank you जी, धन्यवाद, धन्यवाद. आपने सब्सक्राइब किया, बेल आइकन दबाया ना, आपने घंटी बजाई ना. मैं आऊँगा ना दीनदयाल जी, तो आपको नोटिफिकेशन आएगा. मेरी वीडियो डालता हूँ ना, नोटिफिकेशन आएगा आपको. मैंने यहाँ पे एक क्वेश्चन लिखा है, आप कहाँ रहते हैं लिखकर बता दीजिएगा. वहाँ पे मैंने आप क्लिक करके आप आंसर लिख सकते हैं आप, ठीक है.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा दादा, मला सपोर्ट करा, तुमचा भावाला सपोर्ट करा. मला कोणी नाही बरं तुमच्याशिवाय दादा. हे बघा, माझा हरभरा म्हटलं खूप मागचा आहे. पाणी विकत घेतलं मी दोन हजार रुपयात. हे माझी हा सांगतो तुम्हाला, हे हे जे पाणी विकत घेतलं हे वावर लागवणचं आहे बरं. हा, हे वावर लागवणचं आहे दादा, सांगतो तुम्हाला. हे बा, हे वावर लागवणचं आहे. वोट करा दादा, मी वोटिंग करा, वोटिंग करा. मैंने मी लिहिला आहे, मैंने लिखा, आपने सबस्क्राईब किया, वोट करा. तुम्ही केलं असं सबस्क्राईब तर वोट करा, लाईक करा, ॲन्सर करा, ॲन्सर द्या दादा. हे माझं पुरं शेत दाखवतो तुम्हाला मी. तुमचा सपोर्ट लय मोलाचा आहे मले, तुमचा सपोर्ट लय मोलाचा आहे दादा, सपोर्ट करा. मी विदर्भातला पोट्टा दादा, गरीबाचा पोरगा आहे, शेतकऱ्याचा पोरगा आहे दादा. कोणी नाही आहे मला फक्त तुमच्याशिवाय. तुम्हीच माय माय बापा आणि तुम्हीच माय सगळं आहात. ह्या कारणामुळं दादा मी लाईव्ह येतो आणि तुमच्याशी बोलतो दादा. माझी फिलिंग शेअर करतो, तुम्हाला सांगतो मी. काहून सांगतो? कारण की तुम्ही माझे आहात म्हणून सांगतो तुम्हाला, नाही सांगायची गरज नाही. कारण की तुम्ही माझे परिवार आहात, माझी एक यूट्यूब फॅमिली आहात तुम्ही. त्या कारणामुळं माझं माझी तुम्हाला सगळी रियालिटी सांगणार मी तुम्हाला का हा Yuvraj Dongre कसा होता, कसा घडला, काय झालं काय नाही. माझी परिस्थिती एवढी नाजूक आहे दादा, मी सांगू शकत नाही तुम्हाला. मला कुठलीच मदत नको तुमच्याजवळून, फक्त मदत पाहिजे तुम्ही मला सपोर्ट करा यूट्यूबवर, दुसरं काहीच नाही दादा. मला सपोर्ट याच्यासाठी करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लोकांना लाईक करा, बस एवढंच सांगतो मी तुम्हाला. मला तुमच्याजवळून पैसे नको दादा, पैसे नको मला. मला तुमच्याजवळून फक्त सपोर्ट हवा आहे मला यूट्यूबवर. मला पैसे नाही, कुठल्याच गोष्टी नाही, फक्त तुमचं प्रेम हवं मला आणि तुमचा सपोर्ट द्या दादा, बस दुसरं काहीच नाही. एवढंच हात जोडून विनंती करतो मी तुम्हाला.
नाहीतर कसं आहे की जीवनामध्ये लोक पैशासाठी खूप करतात. मी पैशासाठी नाही करत, मला मा मला लोक जोडायचे आहे. त्या कारणामुळे दादा मी लाईव्ह येतो आणि तुमच्या तुम्हाला सांगतो दादा, परिवारात मी एकटाच आहे. माझ्या डोंगरे परिवारात मी एकटाच हा एकटाच असा व्यक्ती आहे आणि सगळ्यांना मारून टाकलं. मीच असा व्यक्ती आहे की जिवंत आहे. त्या कारणामुळे दादा लोकांना सांगू शकत नाही, फक्त तुम्हाला सांगू शकतो. काहून का तुम्ही माझे आहात आणि तुम्हालाच हे सांगू शकतो, कारण की तुम्ही असे व्यक्ती आहात की माझ्या काळजाला भिडलेले आहात आणि माझ्या एक फॅमिली आहे, माझी एक यूट्यूब फॅमिली आहे. स्वप्न माझं एकच आहे दादा, का माझं एकच स्वप्न आहे की माझ्या फॅमिलीमध्ये एक लाख सबस्क्रायबर झाले पाहिजे, एक लाख फॅमिली झाली पाहिजे. त्या कार त्यासाठी मी तुम्हाला म मदतीचा हात मागत आहे ह्याच का मला पैसे नको, तुमचं चॅनल माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा, माझ्या व्हिडिओला बघत जा, बस दुसरं काहीच नाही दादा सांगत आहे मी तुम्हाला, हात जोडून विनंती करतो, बस दुसरं काहीच नाही दादा. मला फक्त सपोर्ट करा दादा, दुसरं काहीच नाही. कारण जीवनात सपोर्ट करणारे भरपूर कमी मिळतात. पैसे तरी देऊन जाईल लोक दहा वीस रुपये, पण सपोर्ट करणारे मिळत नाही. आणि तुम्हीच माझे सपोर्ट करणारे मायबाप आहात, तुम्हीच माझे मायबाप आहे त्याच कारणामुळं. आणि मायबाप तुम्हीच आहे माझे, माझा परिवार तुम्ही आहे, माझे सगळ्या गोष्टी तुम्ही आहे. त्या कारणामुळं दादा सांगत आहे, सपोर्ट करा दादा मला.